मुलाखत घेतली वरिष्ठा सोबत आणि तुमचा डाटा पण दिला असं करत आहे तुम्ही इच्छुक आहे तुमच्या संघामध्ये काय विकास कामाची रंगातून तुम्ही वाहणार मी कल्याण बोराडे मी मंठा तालुक्यामधून तिकिटाची मागणी केलेली आहे आमची फॅमिली नाईन्टीन फॉर्टी सेव्हन पासून त्याच्या अगोदर पासून आम्ही काँग्रेस पक्षामध्ये आहोत आणि फ्रीडम फायटर ही आमची फॅमिली आहे आमचे रामप्रसाद रामप्रसादजी बोराडे सेव्हन्टी फाईव्ह सेव्हन्टी सेव्हन एटी फाय पर्यंत मंत्री होते आमचा तालुका हा माझा तालुका महाराष्ट्रामध्ये सर्वात मागासलेला तालुका आहे म्हणून मी माझी कॉर्पोरेट लाईफ माझं सगळं इथून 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 पुढचं जीवनदान मी माझ्या तालुका म्हणता आणि परतूला देण्याची माझी इच्छा आहे माझ्या गावात तालुक्यामध्ये भरपूर प्रश्न आहेत पाण्याचा प्रश्न आहे शेतकऱ्यांचा प्रश्न आहे महिलांचा प्रश्न आहे माझ्या गाव तालुक्यामध्ये निजामकालीन शाळा आहेत त्याच्यामुळे शिक्षण मिळत नाही माझ्या गावांमध्ये आमच्या गावांमध्ये मुलांना मुली मिळत नाहीत मुलींना लग्न होत नाहीत असे आपणच प्रश्न आहेत आणि या प्रश्नाकडे कोणीही आजपर्यंत लक्ष दिलं नाही मी कॉर्पोरेट आहे मी सिव्हिल इंजिनियर आहे ए आहे एल एल बी आहे मी इंटरनॅशनल बिझनेस करतो आणि या सगळ्यांचा मी त्याग करून माझं जीवन मी माझ्या तालुक्यासाठी मी देण्यास उत्सुक आहे आणि मी त्यामुळे पक्षाकडे मी तिकिटाची मागणी केलेली आहे असे माझे काम सर, काम बाल कल्याण शेतकऱ्यांचे प्रश्न मला माझे माझ्या गाव माझ्या तालुक्यामध्ये दोन प्रचंड मोठ्या नद्या जात आहेत पूर्णा दुधना त्याच्यात सगळे भंडारे तुटलेले आहेत शेतकऱ्यांना जर पाणी आम्ही इन्फ्रास्ट्रक्चर तयार करून दिलं तर ते शेती पिकवतील शेती पिकवली तर त्यांचे त्यांना उत्पन्न होईल उत्पन्न झालं तर ते महिला त्यांच्या मुलींना शिकवतील मुलांना शिकवतील नंतर मी परतून एम सी मध्ये एकही कारखाना गेल्या तीस वर्ष एकही कारखाना आलेला नाहीये मी शंभर टक्के दोन वर्षांमध्ये पूर्ण परतून एम आय डी सी भरून टाकेल गोदरेज सोप्तो जॉन अशा मोठमोठ्या मी संपर्क साधलेला आहे ते माझे कस्टमर आहेत आणि मी त्यांना आमच्या इथे कारखाने मी आणणार आणि हजारो मुलांना मी नोकरी देणार दोन आमदार राहिलेले यापूर्वी एक आमदार मंत्री राहिला बरेच वर्षापासून एक आमदार बरेच वर्षापासून तुम्ही आमदार म्हणून निवडून दिला त्यांनी काय काम का केलं प्रत्येक उमेदवारीसाठी दावा या करताय याबद्दल <laughs> तुमचं काय म्हणणं आहे हे चुकीचं आहे कारण की त्यांनी उमेदवारी मागावी आवत त्यांनी उमेदवारी मागावी तुम्ही काय केलं तेन का तुम्ही त्यांचं काय आपल्याला माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक उमेदवारांनी आपण तुम्ही मीडियानी आपण त्यांचा इंटरव्ह्यू घेऊयात ओपन हाऊस ओपन हाऊस घेऊयात आणि प्रत्येक उमेदवाराला विचारूयात की तू तिकीट का मागतोस तू काय केलं वीस वर्ष तीस ती वर्ष आमचं एक आमदार साहेब आहेत ते त्या त्या टर्म आमदार आहेत मिनिस्टर आहेत काय केलं कैबिनेट मग एवढी एवढी अनएम्प्लॉयमेंट काय आहे का, का आमच्या तु तालुक्यामधून आय एस आय पी एस का होत नाही का आमच्या कंप तालुक्यातून पी सी एस मध्ये इन्फोसिस मध्ये मुलं जात नाहीत का व्हॉट इज अ प्रॉब्लेम हे सगळे प्रॉब्लेम सोडायचे असतील तर आपल्याला सुशिक्षित आमदाराची गरज आहे तुम्हाला धाडसी आमदाराची गरज आहे जो तुमचे प्रश्न मांडेल प्रश्न सेंट्रल गव्हर्नमेंट मध्ये घेऊन जाईल जो तुमचे प्रश्न इंटरनॅशनल लेवलला घेऊन जाईल जो असा आमदार पाहिजे की जो तुमचा आम्हाला चांगला लीडर असा पाहिजे की जो तुमच्या फॅमिलीच्या बाबतीत विचार करतो फक्त पॉलिटिशियन होऊन प्रत्येक इलेक्शन जिंकण्याचं हे नसतं पण महत्वाचं कारण हे विषय असा आहे की माझ्या कार्यकर्त्याची फॅमिली सिच्युएशन काय आहे महिलांचे इश्यूज काय आहेत मुलांच्या बाबतीत काय शेतकऱ्यांचे इश्यूज काय आहेत आपण एकही प्रक्रिया केंद्र आणलेलं नाहीये सोयाबीन आपण उगवतो तूर उगवतो कपास घेतो आपला सगळा कपास इथून जातो गुजरात कपासाच्या गाठी आम्ही करतो गजामैदुरीचं काम आम्ही करतो आणि कपास जातो गुजरातला म्हणजे गुजरातचा इंडस्ट्री मोठी आहे हो आणि आपली इंडस्ट्रीचं काय व्हायचं मग हे अशीच परिस्थिती सोयाबीनच्या बाबतीत सोयाबीन इथं मराठवाड्यामध्ये मॅक्सिमम सोयाबीन होते काम आपल्याकडे सोयाबीनच्या प्रक्रियेचे कारखाने नाहीये मोसं वा मोसंबीचा वाय मोसंबीचा आपल्याकडे प्रक्रिया केंद्र नाही आहे आप का आपल्याकडे चांगले मोसंबीचं मटेरियल का आपल्याकडे येत नाही प्लांटिंग मटेरियल इस्रायलहून मी इस्रायल बरोबर पण काम केलेलं आहे इस्रायलवरून मी प्लांटिंग मटेरियल चांगलं आणेल मोसंबीच्या बाबती डाळिंबाच्या बाबतीत महाराष्ट्राचे अध्यक्ष साहेबांनी सांगितलं की मध्ये मोसंबी द्राक्ष डाळिंब हे चांगले होत मी स्वतः द्राक्षाची वाईन बनवतो आम्ही एक कारखाना बारामतीला टाकला मी स्वतः द्राक्ष डाळिंब एक्सपोर्ट करतो आणि आता आम्ही प्रोसेसिंग चालू केलं आमची डाळि माझी डाळिंबाची वाईन शरद पवार साहेबांनीही लॉन्च केलेली आहे आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही प्रक्रिया करा जेणेकरून शेतकऱ्यांचा जास्त फायदा होईल मग असं आपण बरेचसे उद्योग आणू शकतो आणि दुसरे कोणी आमदार शेवटचा प्रश्न असा होता आपण एक औरंगाबाद जालना विधानसभा मत एक वेल क्वालिफाईड म्हणून उमेदवार हंड्रापेक्षा एवढा शिकलेला अनुभवी इंजिनियर असा एकही उमेदवार मला वाटतं दिसत नाही आपण यापूर्वी काँग्रेस पक्षाकडे तिकीट मागितलं का मी टाइम मागितला माझे बंधू काँग्रेस पक्षामध्ये होते ते चार हजार दोन हजार चार मध्ये चार हजार मतांनी पडले त्याचे कारण वेगळे आहे तर आता मला असं वाटतंय की माझं आयुष्यात सगळं संपलेलं आहे माझ्या दोन मुली एक वर्ल्ड बँकमध्ये अमेरिकेत आहे एक मुलगी मध्ये आहे मला देवानी जे मला माझ्या अपेक्षा त्या दुप्पट तिप्पट दिलेलं आहे आणि इथून पुढे माझं जीवन मी आमच्या दोन तालुक्यासाठी देणार आहे ती माझ्या आईवडिलांची पण पन, संकल्पना संकल्पना होती आणि मला माझ्या आईवडिलांच हे फेरायचं आहे कारण की त्यांनी जर मला शेतात काम नसतं केलं डेकऱ्यामध्ये काम के नसतं केलं मी पण म्हशी बाजरलेल्या आहेत मला माहिती आहे म्हशी कशा भाजरायच्या ना, नांदेड कसा करायचा आहे कशी कोळपीने करायची मी या सगळ्या गोष्टीतून गेलेलो आहे आणि मी आता आखणी ते अमेरिका आखणी ते कुहेत मी ह्या कंपन्यांबरोबर काम केलेलं आहे मला पूर्ण अनुभव आहे आणि मी हंड्रेड पर्सेंट आय गिव्ह माय बेस्ट अँड भाजपा प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिले काँग्रेसची दाखव घेऊन राजीनामा दिला का मतदारसंघात काम आहे आणि दुसरं म्हणजे मला तर असं तुम्ही ऐकलं की ते त्यांना कमी करण्यात आलेलं आहे तर आज तुम्ही शक्ती प्रदर्शन केलेलं आहे अध्यक्ष समोर काय म्हणले नाना पटवले काय नाना गर्दी याच्यासाठी जास्त होती कारण की माझा माझे दोन्ही तालुका हे महाराष्ट्रात सगळ्यात असलेले तालुका आहेत म्हणून लोकांचं उत्साह आहे की त्यांना चाळीस वर्ष झाले एकही चांगला आमदार मिळाला नाही त्यांची इच्छा आहे की माझ्यासारखा मी नेतृत्व घ्यावं मी सगळं म्हणजे आय टेकन म्हणजे मी सगळं आता इथे माझं जीवनदान देण्यासाठी मी आलेलो आहे आणि लोकांना विश्वास आहे की आहे कल्याण बोराडी फॅमिली जे आहे हे हे काहीतरी आमच्यासाठी करणार आहे आणि ते करणार